राज्याच्या मंत्रिमंडळामधल्या एका नव्या वादाची ही बातमी आहे. कॅबिनेट मंत्र्यांकडून अजूनही राज्यमंत्र्यांना अधिकाराचं वाटप झालेलं नाही अशी तक्रार काही राज्यमंत्र्यांनी केली आहे. राज्यमंत्र्यांकडून मुख्यमंत्र्यांना कॅबिनेट मंत्र्यांची तक्रार करणारं दोन वेळा पत्र सुद्धा देण्यात आलं. विशेषतः शिवसेनेच्या कॅबिनेट मंत्र्यांकडून अधिकार दिले जात नसल्याची राज्यमंत्र्यांची मुख्यमंत्र्यांकडे तक्रार आहे. या संदर्भात मुख्यमंत्र्यांनी सूचना देऊन सुद्धा कॅबिनेट मंत्र्यांनी दुर्लक्ष केल्याची नाराजी व्यक्त होतीये. सध्या राज्यामध्ये भाजपकडून मेघना बोर्डीकर, माधुरी मिसाळ, पंकज भोयर, राष्ट्रवादीकडून इंद्रनील नाईक आणि शिवसेनेचे योगेश कदम हे राज्यमंत्री आहेत. दोन हजार चौदाच्या तुलनेमध्ये आता अतिशय कमी अधिकार देण्यात आल्याचं मुख्यमंत्र्यांना दिलेल्या पत्राच्या माध्यमातून नमूद करण्यात आलंय, अशी माहिती सुद्धा एबीपी माझाला समजली आहे.
ज्याच्यामध्ये क्षमता असते तो स्वतः काम करत असतो. मी राज्यमंत्री आहे, मी वेगवेगळ्या विभागाचा आढावा घेत आहोत, त्याला काही अडचण मला वाटत नाही.
अधिकार मिळाले पूर्ण.
जे अधिकार आहे ते पुरेसे. ज्याच्यामध्ये क्षमता असते तो स्वतः काम करत असतो. मी राज्यमंत्री आहे, मी वेगवेगळ्या विभागाचा आढावा घेत आहोत, त्याला काही अडचण मला वाटत नाही.
अधिकार मिळाले पूर्ण.
जे अधिकार आहे ते पुरेसे.